निलावार ज्वेलर्स, सोन्याची परंपरा, विश्वासाचं नातं. इंदिरा चौक, घाटंजी येथे उत्कृष्ट सोनं व चांदीचे दागिने, आधुनिक डिझाईन आणि पारंपरिक कलांचा सुंदर संगम. विश्वास, गुणवत्ता आणि आकर्षक डिझाईनसाठी आजच भेट द्या निलावार ज्वेलर्स, श्री गोपाळ निलावार यांच्या विश्वासार्ह नेतृत्वाखाली.
शेतकऱ्यांना छळणाऱ्या सरकारचा.
न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी तालुका प्रतिनिधी नीरज मन्ने. काँग्रेसचा घाटंजीमध्ये जनआक्रोश मोर्चा, सातबारा कोरा करा, गावकऱ्यांसह शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. महापूर आणि दुष्काळाच्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने 15 ऑक्टोबर 2025 रोजी जनआक्रोश मोर्चा घाटंजी येथे आयोजित करण्यात आला. या मोर्चात तालुक्यातील विविध गावातील शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत प्रशासन आणि शासनाकडे आपला रोष व्यक्त केला. मोर्चातील प्रमुख मागण्यांमध्ये दुष्काळग्रस्त क्षेत्राची तातडीने घोषणा करणे, शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करणे, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या प्रति हेक्टर 50,000 रुपये अनुदान देणे, मजूर वर्गासाठी रोजगार उपलब्ध करणे आणि सर्व शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा देणे याचा समावेश होता. तसेच सोयाबीनला 7,000 रुपये व कापसाला 10,000 रुपये प्रत्येक क्विंटल असा भाव देण्याची मागणीही करण्यात आली. याशिवाय अतिक्रमण घरकुल लाभार्थ्यांना मालकी हक्काचे पट्टे देणे, घरकुल नसलेल्यांनी शासनाने जागा उपलब्ध करावी अशा विविध मागण्या मोर्चात मांडण्यात आला. शेतकरी संघटनांनी सरकारला इशारा देत सांगितले की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून दिलासा द्या, अन्यथा पुढील तीव्र आंदोलनासाठी तयार रहा. या मोर्चात लोकसभेच्या खासदार प्रतिभा धानोरकर, माजी मंत्री शिवाजीराव मोघे, माजी मंत्री वसंतराव पुरके, काँग्रेस जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल मानकर, नेते अरीज बेग तसेच घाटंजी, पांढरकवडा आणि आर्णी तालुक्यातील काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
त्याला काय म्हणतो उपमुख्यमंत्री, माझ्या तोंडून तुम्ही ऐकलं का म्हणते, म्हणजे का मालक आहे का? आणि फडणवीस म्हणते आम्हाला ज्या वेळेला पैसे उपलब्ध होईल तेव्हा, म्हणजे याचे पैसे ज्या वेळेला विधानसभा लोकसभेच्या निवडणुका होत्या त्यावेळेला तुम्हाला पैसे उपलब्ध होते, तुम्ही वेगवेगळ्या योजना केल्या, आता शेतकऱ्यासाठी तुमच्याकडे पैसे नाही. म्हणून येणाऱ्या साऱ्या निवडणुकामध्ये आपण या बीजेपीला आणून पाडलं पाहिजे आणि काँग्रेसला बहुमताने निवडून दिलं पाहिजे, अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो. कारण याला लोकशाहीमध्ये मताशिवाय भीत नाही. हे जागेवर केव्हा येतील? ज्यावेळेस मताच्या ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगर परिषद असो, जागोजागी याला ठेचलं पाहिजे. या मताच्या अधिकारावर जागी 4 वर्ष याला वरतीवर आणायचं असेल तर जिल्हा परिषद साऱ्या निवडणुकामध्ये बीजेपीला हरवा, तरच ते जागेवर येतील, नाही ते जागेवर येणार नाही. धर्म खरं तर म्हणजे या मोदीचा धर्म आहे.
सनातन धर्माचा अपमान झाला म्हणते. काय अपमान झाला? तरी सहज म्हटलं बा, मूर्ती जी आहे तुमची.
शेतकऱ्याच्या पाठीमागे तुम्ही भक्कमपणे उभे राहणार नाही, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव देणार नाही, शेतकऱ्यांची किंमत तुम्ही करणार नाही, तोपर्यंत तुम्ही या महाराष्ट्राचे जाणते राजे होऊ शकत नाही. आज अनेक पंतप्रधान या देशाचे झाले, पण आज ज्या पंतप्रधानाचं काम या ठिकाणी चालू आहे, आपण बघितलं असेल की रेल्वे स्टेशनवरती त्यांचा फोटो, एअरपोर्टवरती गेलो तरी त्यांचा फोटो, कुठलं शासकीय काम झालं तरी त्यांचा फोटो, इव्हन माणूस संडासला जरी गेला तरी संडास सुद्धा सोडलं नाही. कुठं विमानाच्या वाऱ्या करून या देशाचा विश्वगुरु कोणी होऊ शकत नाही. आज मी आवर्जून या ठिकाणी मनमोहन सिंगाचं उदाहरण सांगेल की आणि बऱ्याच ठिकाणी धानाचा देखील आमच्याकडे विषय आहे, तर त्यांना देखील मदत ही शासनाने या ठिकाणी केली पाहिजे. आज अनेक योजनाचा गवगवायन केलं, जे पाणी शेतकऱ्यांना मिळत होतं, जे लोकांना पिण्यासाठी ग्रामीण भागात पाणी येत होतं, ते देखील प्रादेशिकच्या ज्या जुन्या योजना होत्या त्या देखील या जलजीवन मिशनच्या याच्यात सगळ्या बंद पडल्या. अख्ख्या देशात जलजीवन मिशन केलं आणि त्या जलजीवन मिशनमुळे ग्रामीण.